Rose water ice cube आपण एकदम घरच्या घरी तयार करणार आहोत, तेही फक्त दहा ते बारा गुलाबाच्या पाकळ्यांपासून, तेही kavita's kitchen मराठीमध्ये. चेहरा तजेलदार आणि सॉफ्ट दिसण्यासाठी आणि आकर्षित दिसण्यासाठी रोज वॉटरचा वापर तर आपण नेहमीच करत असतो. हेच रोज वॉटर आज आपण फक्त काही गुलाबांच्या पाकळ्यांपासून घरी तयार करणार आहोत. चला तर मग kavita's kitchen मराठीमध्ये रोज वॉटर कशा प्रकारे तयार केलं जाते ते आज आपण बघूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. रोज वॉटर तयार करण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक आईस ट्रे घेऊया. त्यासोबतच इथे मी एका वाटीमध्ये दहा ते बारा गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. या पाकळ्यांमध्ये आपण पाणी घालूया. जवळपास अर्धा वाटीच्या जास्त आपण इथे पाणी या पाकळ्यांमध्ये घातलेलं आहे. त्यासोबतच आपण रेडीमेड जे gulab jal मिळतात ते फक्त गुलाबजलचे चार ते पाच ड्रॉप या पाण्यामध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे इथे आपण चार ते पाच ड्रॉप टाकून घेऊया. रेडीमेड gulab jal टाकल्यामुळे त्याचा जो सुगंध असतो तो छान येत असतो, म्हणून इथे आपण रेडीमेड गुलाबजलचा वापर केलेला आहे. अन्यथा गुलाबाच्या पाकळ्या जर तुमच्याकडे भरपूर साऱ्या असतील तर gulab jal टाकायची अजिबात गरज पडत नाही. त्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे गुलाबाच्या पाकळ्याचं पाणी या आईस ट्रेमध्ये सर्व समसमान टाकून घेऊया. gulab jal आईस ट्यूब बनवायला एकदम सोपी आहे. तुम्हाला कुठल्याही फंक्शनला जायचं असेल, लग्नाला जायचं असेल तर ही एकदम सोपी पद्धत आहे आपल्या चेहऱ्याला फ्रेश करण्यासाठी. अचानक जर आपल्याला कुठल्या फंक्शनला जर जायचं असेल आणि पार्लरमध्ये जायला आपल्याकडे अजिबात वेळ नसेल आणि तुमची स्किनसुद्धा ड्राय झालेली असेल तर अशा वेळेस आपण रोज वॉटर आईस एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी झटकेपट अर्ध्या तासामध्ये तयार करू शकतो. येथे आपण सर्व आईस ट्रे छान भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे आईस तयार करण्यासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया. फक्त अर्ध्या तासासाठी आपण फ्रीजमध्ये आईस ट्रे ठेवूया आणि याचा अर्ध्या तासामध्ये आईस तयार होईल.
चला तर मग चेक करूया येथे आपले आईस रोज वॉटर तयार झाले आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता येथे मस्त आईस रोज वॉटर आपले तयार झालेले आहे. हे आईस तुम्ही कधीही काढून तुमच्या चेहऱ्यावरती छान यूज करू शकता. त्यामुळे तुमचा चेहरा एकदम टवटवीत आणि ताजा होईल. आता सर्व आईस आपण काढून घेऊया. तुम्ही जर अशा प्रकारे आईस रोज वॉटर जर तयार करून ठेवले तर तुम्हाला इन्स्टंटली कुठेही जायचं असेल तर एक आईसचा तुकडा घेऊन तुम्ही जर चेहऱ्यावरती छान घासले तर तुम्हाला एकदम फ्रेश आणि तुमचा चेहरासुद्धा एकदम आकर्षित दिसेल. त्यामुळे हे ब्युटी टिप्स किंवा हे ब्युटी प्रोडक्ट तुम्ही एकदम सोप्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी तयार करू शकता. gulab jal आईस स्ट्रीप कशा प्रकारे यूज करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे आईसचे ट्यूब घ्यायचे आणि छान गोल राऊंडमध्ये आपल्या सर्व चेहऱ्यावरती अप्लाय करायचे. अशा प्रकारे gulab jal रोज वॉटर आपण आईस ट्यूब तयार करून ठेवले तर आपल्याला बाहेर जायच्या फक्त पाच मिनिटाच्या आधी हे अशा प्रकारे यूज करून घ्यायचे आहे. त्यामुळे तुमचा चेहरा एकदम तजेलदार आणि छान मऊ बनेल आणि फेससुद्धा एकदम आकर्षित दिसणार. आईस चेहऱ्यावरती अप्लाय केल्यानंतर अशा प्रकारे रुमालच्या साहाय्याने किंवा कॉटनच्या कुठल्याही कपड्याच्या साहाय्याने सर्व चेहरा छान ड्राय करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता रोज वॉटर आईस ट्यूब लावायच्या आधी चेहरा कसा दिसत होता आणि रोज वॉटर आईस ट्यूब लावल्यानंतर चेहरा किती फ्रेश आणि तजेलदार दिसत आहे. एक रुपयाचा खर्चही न लागता तुम्ही हे ब्युटी प्रॉडक्ट छान घरच्या घरी तयार करू शकता. तर अशा प्रकारे एकदम फ्रीमध्ये रोज वॉटर आईस ट्यूब आपण एकदम घरच्या घरी तयार करू शकतो आणि आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा याचा यूज करून छान स्किन सॉफ्टसुद्धा करू शकतो. gulab jal आईस ट्यूब हे जी ब्युटी प्रोडक्ट आहे ते तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट्स करायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.